नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती दोंडाईचा, आवक आलेली एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पैठण, आवक आलेली तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाचोरा भदगाव, आवक आलेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि सहा सर्वात दर भेटले सहा हजार एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली एक हजार पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाच रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मनोरा, आवक आलेली एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे बावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानोरा, आवक आलेली एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे बावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती देवणी, आवक आलेली चौदा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली एकशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे दोन रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे सदुसष्ट सदुसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली नऊशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.